पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यावत पोलिसांनी एका खुनाचा डाव उधळून लावलाय. 2 दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून भाडोत्री गुंडांकडून मारण्याचा प्रयत्न करणारे आरोपीस यावत पोलिसांनी पिस्तुलासह अटक केली आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून भाडोत्री गुंडांकडून मारण्याचा प्रयत्न करणारे आरोपीस यावत पोलिसांनी पिस्तुलासह एकास अटक केली आहे. हर्षल शिंदे, भरत नवले आणि संतोष साळुंके या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी संदीप शिंदे यांनी या तिघांविरोधात यावत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी फिर्यादी आणि आरोपी संतोष साळुंके यांच्यात काही कारणावरून भांडण झाली होती. या भांडणाचा राग मनात धरून या तिघांनी फिर्यादीस गावच्या हद्दीत बोलावून जीवे मारण्याचा कट केला होता. हा कट फिर्यादीच्या सतर्कतेने उधळला गेला. यानं पोलीस नाईक हेमंत कुंजीर यांच्याशी फोनवरून संपर्क साधून घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून यावत पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक हेमंत कुंजीर आणि दशरथ बनसोडे यांनी वेळेचा विलंब न करता घटनास्थळी जाऊन आरोपी हर्षल शिंदे यास पिस्तुलासह जेरबंद करण्यात यश मिळवलं, तर इतर 2 आरोपी फरार झाल्यात. या प्रकरणाची अधिक माहिती फोनवरून पोलीस उपनिरीक्षक अविनाश राठोड यांनी दिली.
फिर्यादी आहे संदीप नवनाथ शिंदे, राहणार यावत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. याने आज सकाळी त्याला एक अज्ञात नंबरवरून फोन आला आणि फिर्यादीला सांगितले की तुला काम द्यायचे आहे, तू ताबडतोब राहू इथे ये म्हणून पाडेठाण कारखान्याजवळ ये असं सांगितलं. त्यानंतर फिर्यादीनं संध्याकाळी तो सांगितले. त्यानंतर परत त्याला फोन आला, तेव्हा फिर्यादी साधारण 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास राहू येथे गेला. त्यानंतर फिर्यादीने त्याचे 2 मित्र बोलवून घेतले त्या ठिकाणी आणि त्यानंतर थोड्या वेळाने आरोपी आले तिथं, भरत नवले, संतोष साळुंके, हर्षल शिंदे. त्यापैकी हर्षल शिंदे याच्या हातामध्ये पिस्टल होती आणि इतर 2 आरोपींकडे दांडकी. फिर्यादीसोबत त्याचे मित्र पाहतात आरोपी परत त्याच्या मोटरसायकलवर पळून जाऊ लागले. त्यावेळी फिर्यादी आणि त्याच्या मित्रांनी आरोपी नंबर 3 हा ते ट्रिपल सीट असल्यामुळे मागच्याला ओढला त्यांनी आणि त्या दरम्यान त्याच्या हातात असलेली पिस्टल पण खाली पडली आणि दांडकी पण. त्यानंतर फिर्यादी यांनी यावत पोलीस स्टेशनला पोलीस कॉन्स्टेबल कुंजीर आणि यांना कॉन्टॅक्ट केला. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल कुंजीर आणि पोलीस नाईक बनसोडे हे घटनास्थळी गेले. त्यांनी सदर आरोपीला ताब्यात घेतले, तसेच पिस्टल आणि 2 लाकडी दांडके सुद्धा ताब्यात घेतली. सदरबाबत यावत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालाय आर्म ऍक्ट कलम 325 नुसार. एक आरोपी अटक आहे, हत्यार जप्त आहे. हर्षल शिंदे म्हणून आरोपीचं नाव आहे.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.